नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal news Marathi. Swami Vivekananda group of organisation Majol येथे राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंती साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर रणजित सपकाळ, श्री सचिन बुरघाटे, डॉक्टर विनीत हिंगणकर, प्राध्यापक डॉक्टर संतोष हुसे, श्री कृष्णाभाऊ अंधारे, डॉक्टर अमोल रावणकर, डॉक्टर जिशांत हुसेन, श्री नितीन पाटील मांडकर यांची यावेळी उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक राजेश पाटील टाले, योगेश महाले, प्रतीक टाले. जयंती उत्सव सोहळा पाटील चौक, माझोड, तालुका जिल्हा अकोला येथे संपन्न झाला. यावेळी विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. P Swami Vivekananda group of ऑर्गनायझेशनचा 10वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कृष्णाभाऊ अंधारे.
स्वामी विवेकानंद ग्रुप ऑफ ऑर्गनायझेशनच्या वतीने आयोजित त्यांच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्ताचं औचित्य साधून त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केला, या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर रणजित सपकाळ साहेब, जे सध्या महाबीजचे संचालक आहेत आणि प्रसिद्ध सर्जन आहेत, या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेले प्रमुख अतिथी आणि ज्यांचं मार्गदर्शन आपण ऐकलं असे जागतिक कीर्तीचे वक्ते प्राध्यापक सचिन बुरघाटे सर, संस्थापक अस्पायर इन्स्टिट्यूट, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले दुसरे ओझोन मल्टीस्टेट हॉस्पिटलचे सर्वेसर्वा सन्माननीय डॉक्टर विनीत हिंगणकर साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले जे महत्त्वाच्या कामानिमित्त निघून गेले असे माननीय डॉक्टर प्राध्यापक संतोष भुसे सर, दुसरे आमचे मित्र सहकारी प्रसिद्ध अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अमोल रावणकर साहेब, जिशान हुसेन साहेब बहुतेक आले नाही किंवा येऊन गेले असतील, आणि दुसरे आमचे सहकारी मित्र माननीय नितीन मानकर साहेब, आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे प्राध्यापक राजेश पाटील टाले, योगेश मोहल्ले, प्रतीक टाले आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या गावातील या परिसरातील सर्व बंधू भगिनी, आबाल वृद्ध, छोटे बालक बालिका, ज्यांच्यापर्यंत माझा आवाज पोहोचते असे सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपला फारसा वेळ घेणार नाही. खरं तर सचिन सरां बोलल्यानंतर काही शिल्लक राहील असं वाटत नाही. सर्व विषयात त्यांनी हात घातले. मोबाईलपासून तर इतर सर्व आपल्या मुलांना कशी वागणूक दिली पाहिजे सर्वच विषयात त्यांनी हात घातला. त्यांच्या मोबाईलातला एक विषय आणखी घ्यायचा राहिला थोडासा. आजकाल पहिले आपले जे जुने लोक आहेत, आम्ही ज्याचे जुने लेकर म्हणजे आमच्या काळातले, तर त्याले जे खेळणे होते की नाही, डमरू, गुलजी असे काही ना काही असे नेऊन पोट्याच्या समोर टाकून दे. पण आता 50-50 हजाराचे खेळणे लेकराच्या समोर मोबाईलच्या माध्यमातून दिले जातात. आणि त्या मोबाईलमुळे ज्या काही गोष्टी सांगितल्या त्याच्यातल्या ज्या चांगल्या असतील त्या आपण घ्यायच्या, ज्याचा फायदा चांगला होत असेल. आता इथे प्रसिद्ध डॉक्टर सगळे बसलेले आहेत, त्यांना एका एका मिनिटाला त्याच्यावर काम पडते, त्यांनी वापरला हरकत नाही. आपल्यापैकी जे विद्यार्थी चांगलं बघत असतील त्यांनी वापरला तरी हरकत नाही, परंतु जो अतिवापर होते तो टाळला पाहिजे. त्यानंतर त्यांनीच एक गोष्ट सांगितली होती संगतीची. तर संगतीची गोष्ट एक मी 2 मिनिटात सांगण्याचा प्रयत्न करतो की ज्या पद्धतीने स्वामी विवेकानंद ग्रुप आपला चांगल्या संगतीने तो आज इथे या ठिकाणी समूह त्यांनी गोळा केला, असा समूह गोळा करण्याचं काम स्वामी विवेकानंद ग्रुपच्या माध्यमातून होत आहे. ज्ञानाचं काम त्यांच्या हातून होत आहे, ज्ञानार्जनाचं काम केलं जाते. ठिकठिकाणी गावागावामध्ये वाचनालयाचं काम त्यांनी हाती घेतलं. तर असंच सरांनी एक मागच्या पोरांसाठी एक काही गोष्ट सांगितली होती की मागं जे विद्यार्थी असतात मागं उभे राहणारे, तर तसंच एक गावातला एक प्रसंग सांगतो की गावात एक कीर्तनाचा कार्यक्रम सुरू होते आणि त्या कीर्तनात सगळेच लोक उपस्थित असतात, लहानांपासून तर मोठ्यापर्यंत. तर काही गावातील काही लोक असे असतात की त्यांनी आयुष्यभर कधी कीर्तनाचा आणि प्रवचनाचं तोंड पाहिलं नसते, त्यांच्या वेगवेगळे प्रकारचे हे असतात. तर ते पहिल्यांदा येतात, मग हे गावातले जे मागं उभे राहणारे जे पोरं आहेत की नाही, अशा एक ग्रुप त्या तिथं प्रवचनात कीर्तनात असते, तर मग त्यांची एंट्री होते, बिंदास एंट्री होते. ती एंट्री झाल्या झाल्या लोक पोरं जे असतात आले या, ते येतात पटकन जागा पाहतात, पटकन बसतात खाली. मोठे म्हणतात बसले, ते म्हणतात हो, पटकन बसतात.
मग कधी कधी कीर्तनात कधी बसले नाही, प्रवचनात कधी बसले नाही, थोडा वेळ बसतात, हा हो करून जांभया फिंबाया, म्हातारीच्या जबरदस्तीमुळे त्यांनी येऊन बसा लागत असते. बुढी घरी नाही, बुढाही घरी नाही, त्याची संधीचा फायदा घेऊन काही चोर त्याच्या घरी येऊन बसतात. मग यायला जांभया फांबाया गेल्या आणि थोडा वेळ हे काय रमणार आहे त्या कीर्तनात, पटकन उठले. मग पोरं असतातच टपणी, पोरं म्हणतात उठले, ते म्हणतात हो उठले, निघा चालले जा, उठले ते निघतात घराकडे. तर घरी गेल्या गेल्या मग काय, पटकन बुडा थकलेला असते, जाऊन झोपून राहते. झोपल्याबरोबर त्या कीर्तनात जे काही त्यांनी ऐकलेलं असते तेच त्याच्या तोंडात येते. झोपल्या झोपल्यानंतर आले या, तेवढ्या चोर असतात तिथे, पाहतात ते, अरे बापरे बुडा जागे वाटते, उठले उठा, अरे त्याला वाटलं आता काही खैर, चालले जा, भंगान पाहतात चोर. तर अशा प्रकारे ज्या पद्धतीनं त्यांनी जो काही त्या ठिकाणी कीर्तनात जे काही शब्द ऐकले, ज्ञानार्जनाचं काम त्यांनी त्या ठिकाणी जे झालं, तर अशा प्रकारचं जर समजा संगती आपल्या विद्यार्थ्यांनी जर केली, चांगले मित्रमैत्रिणी जर जोडले, तर त्याचा निश्चितच आपल्या सर्वांना जीवनात फायदा होईल. आणि स्वामी विवेकानंद ग्रुपच्या या सर्व उपक्रमाला मी भरभरून शुभेच्छा देतो. त्यानंतर जाताना पुनश्च काही पोरांना डॉक्टर व्हायचं आहे, आता या ठिकाणी आमचे डॉक्टर मंडळी आहेत, तर एक दुसरा एक डॉक्टरचं उदाहरण या निमित्ताने सांगण्याचा प्रयत्न करतो. पण इथे जे डॉक्टर आहेत त्यांच्यासाठी नाही आहे ते उदाहरण, ते आहे होमिओपॅथीचे कोणी डॉक्टर आहेत का आपल्या इथं? होमिओपॅथीवाल्यांसाठी आहे. तर होमिओपॅथीचे जे अनेक लोक आपण जातो तर त्यांची ते हिस्ट्री घेत राहतात. आपण पेशंट गेला की पाहतात ते, डोळा दुखते का, बरं कोणता दुखते, डावा का उजवा, ते विचारतात. इकडे पाहताना दुखते का तिकडे पाहताना दुखते ते विचारतात. लाल होते का, हा लाल होते का तो लाल होते, वर पाहिल्याने जास्त दुखते का खाली पाहिल्याने जास्त दुखते, असे प्रचंड मारा करतात त्या प्रश्नाचा. तर असे प्रकारचे ते डॉक्टर असतात. आणि नेमकं घडते काय, आमच्यासारख्या पुढाऱ्याची एक निवडणूक असते, त्या निवडणुकीत एक पुढारी निकाल ऐकत असते टीव्हीवर, तेवढ्यात तो निकाल ऐकायला भेटते की तो काही मतांना पडला. तो निकाल ऐकल्याबरोबर पडला, ऐकल्याबरोबर तोही पडते, तो पड. मग त्याचे कार्यकर्ते हे ते सगळे जमा होतात. अरे चला, कोणते डॉक्टर येतात, काय येतात, तर पटकन त्याला उचलून मग म्हणतात की एक डॉक्टर माझ्या ओळखीचा आहे होमिओपॅथीचा, पटकन त्याला उचलून आणतात. डॉक्टरला आणतात, डॉक्टर त्याचे ते दोन चार पुस्तकं बिस्तकं ते सगळं घेऊन येते. मग डॉक्टर त्याला तपासायला लागतात. ते म्हणतात काय झालं, लगेच ते हिस्ट्री घ्यायला लागतात. हिस्ट्री घेता घेता विचारतात ते नेमकं झालं काय. अहो म्हणे लवकर तपासा तुम्ही. अरे मला हिस्ट्री तुम्हाला सांगा तर खरी म्हणे काय झालं ना. नाही काही नाही म्हणे, 100-200 मतांना पडले म्हणे ते, आणि त्याच्यामुळे ते बेहोश पडले. मग तो रायते रायते डॉक्टर 100 मतांना पडले का 200 मतांना पडले, परफेक्ट सांगता का? तो तेवढ्यात त्याला हसूच येते त्या पेशंटले, तो असं पाहून राहिले पाहत असते. अहो म्हणे सांगा ना म्हणे लवकर काय आहे तर, 100 न पडले का 200 न पडले? म्हणजे त्यांना काय फरक पडते, 100 साठी अलग औषधी आहे, 200 साठी अलग औषधी आहे म्हणे. तर तो डबल आणखी बेहोश पडून जाते. तर अशा प्रकारे हा विनोदाचा भाग आहे. फारसा आपला वेळ घेणार नाही, कारण तुम्ही सचिन सरांच्या भाषणात बरेच जण काही कोमातही गेलते आणि काही जागेवरही आहेत. काय होते, आपल्या विद्यार्थ्यांची जे काही संगती असते, त्यांनी सांगितलं की अनेक मित्रामुळेच लोक पोरं भटकतात आणि मित्रामुळेच बरेचसे जण सुधारतात. काही लोक चांगल्या संगतीचे जर मित्र असले तर त्यातून चांगलं घडण्याची संधी सुद्धा मिळते, हे सुद्धा सचिन सरांनी सांगितलं. आणि त्यांच्या या मार्गदर्शनामध्ये आपण अनेक सर्व या ठिकाणी असलेले विद्यार्थी बोध घेतील एवढंच मी या प्रसंगी सांगेन. आणि राजेश व त्यांच्या टीमने आम्हाला बोलावून या ठिकाणी मान सन्मान दिला, सत्कार केला, त्याबद्दल मी त्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय भारत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.